Chhagan Bhujbalji, स्वागत आहे आपलं N D T V मराठीमध्ये. सगळ्यात आधी नाशिकमधली जी टक्केवारी समोर येते त्याच्यावरती तुमची पहिली प्रतिक्रिया द्याल, आत्तापर्यंतची टक्केवारी.
नमस्कार. मला असं वाटतं की मी सकाळपासून जे पाहतोय, ज्या विभागामध्ये मी राहतोय आणि तिथली जे मतदान केंद्रावर तर प्रचंड गर्दी सकाळपासून आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे सकाळी सात वाजता सुद्धा जे लोक गेले त्यांचा नंबर चाळीस पन्नास असा त्यांचा क्रमांक होता रांगेमध्ये.
हम्म. हम्म.
त्यामुळे लोकांमध्ये उत्साह दिसून येतो एकूण आणि मोठ्या प्रमाणावर मतदान होतं असं माझं तरी मत दिसलं. तर कदाचित दुपारी आता ते कदाचित थोडंसं स्लो होईल, कमी होईल, परंतु सकाळपासून मतदान, मी पण मतदानाला गेलो साडेदहाच्या दरम्यान, त्या रस्ता फुल होता, मतदान केंद्राची जी मैदानं अशा रांगा लागलेल्या होत्या.
हम्म. हम्म. म्हणजे मतदारांमध्ये उत्साह आहे असं.
त्यामुळे आता निश्चित किती मतदान झालं हे काय माझ्याकडे आत्ता हो आहे, उत्साह आहे आणि लोक बाहेर पडत आहेत.
हम्म, हम्म, हम्म. दिंडोरीमध्ये एकोणीस पॉईंट पन्नास टक्के मतदान झालंय आणि नाशिकमध्ये सुद्धा बऱ्यापैकी त्याच्या जवळपासच मतदान झालेलं आहे.
बोला.
मात्र हा उत्साह जो आहे मतदान टक्केवारीमध्ये जितकं तुलनेत दिसायला हवं तसं वाटत नाहीये, कारण संपूर्ण देशभरामधलं जे मतदान आहे त्यात सगळ्यात कमी महाराष्ट्रातलं मतदान आहे.
आता मला तर नाही काय कल्पना देशात काय आणि महाराष्ट्रात काय. मी स्वतः जे पाहतो आहे काही मतदान केंद्रावर तर गर्दी आहे, लोक येत आहेत, मतदान करतायत आणि सर्वसाधारणपणे जे आहे ज्या लोकांना कामावर वगैरे जायचं असतं ते सकाळीच मतदान करतात, परंतु महिला वगैरे जे आहे सगळं घरचं काम आटोपून नंतर बाहेर पडतात आणि निश्चितपणे मतदान जे आहे संध्याकाळपर्यंत चांगल्या प्रकारे होईल असं मला वाटतंय.
हम्म. बरं, जे मतदानाची हां
निदान नाशिकच्या बद्दल मी बोलतोय.
बरोबर बरोबर सोळा पूर्णांक तीस टक्के मतदान झाले अकरा वाजेपर्यंत नाशिकमध्ये आणि तुलनेत दिंडोरीमध्ये त्याच्यापेक्षा थोडं जास्त एकोणीस पूर्णांक पन्नास टक्के मतदान झालेलं आहे.
बोला.
आणि ह्या सगळ्याची तुलना केली म्हणजे महाराष्ट्रातलं मतदानाची तुलना केली तर जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा चांगलं मतदान झालंय. म्हणजे आपल्याकडे साधारण एकोणीस टक्के मतदान झालं असेल महाराष्ट्रात पूर्ण, तर जम्मू काश्मीरमध्ये एकवीस पूर्णांक काही टक्के मतदान झालंय. ही तप
हे खरं आहे की काही ठिकाणी मतदान जास्त होत आहे आणि महाराष्ट्रामध्ये कमी होत आहे.
हम्म हम्म
आता कमी मतदान जे होत आहे त्याचा फायदा तोटा कोणाकडे आहे हे मात्र काय मला काही सांगता येणार नाही.
बर, पण मग का अशी टक्केवारी एवढी इतकी तफावत का बरं दिसावी?
कुणाकडे ही मतं झुकतायत, कमी पडले तर कुणाची मतं कमी होत आहेत.
हम्म.
मला असं वाटतं आपण या सगळ्या प्रश्नाच्या प्रश्नोत्तरही साधारणपणे साडेचार पाच वाजता आपण केलं तर बरं होईल, कारण तोपर्यंत सगळी टक्केवारी जी आहे आपल्यासमोर येईल. एक आहे की बाहेर उष्णता पण खूप आहे, प्रचंड उष्णता आहे बाहेर, अडतीस अडतीस चाळीसच्या पुढे उष्णतामान आहे. त्याचासुद्धा परिणाम जो आहे बाहेर पडण्यासाठी लोक जातात जे रांगेत उभे राहण्यासाठी, कदाचित त्याच्या होऊ शकतो.
हम्म. बर.
त्यामुळे आता मध्ये आणखी आता एक दोन तास थोडंसं स्लो होईल, परत जे आहे मला असं वाटतं की चार नंतर मोठ्या प्रमाणावर मतदानाला लोक गर्दी करतील.
हम्म.
आणि हे अनेक वर्ष मी पाहतो आहे की साधारणपणे पाच वाजता जेव्हा तुमचं मतदान संपतं आहे त्यावेळेला मोठ्या प्रमाणावर रांगा लागलेल्या असतात आणि मग ते सगळ्यांना त्या कंपाऊंडमध्ये घेतलं जातं आणि रात्री मग आठ नऊ वाजेपर्यंत जे आहे मतदान सुरू राहतं.
बरं, काही ठिकाणी आजही एक हम्म हम्म
जे रांगेत आहेत त्यांना मतदान करण्याचा अधिकार दिला जातो.
मतदार कांद्याच्या गळ्यात माळा घालून मतदान केंद्रावरती गेलेले पाहिले होते आणि त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
बोला, ऐकतोय मी.
अजूनही रोष आहे लोकांच्या मनामध्ये.
असं आहे की <laughs> पूर्वीसुद्धा ज्यावेळेला बॅलेट पेपर होते त्यावेळेला लोक त्या बॅलेट पेपर काहीतरी लिहायचे, कुणाच्या विरुद्ध काहीतरी आपलं मत प्रदर्शित करायचे, वाईट म्हणायचे, कोणाला चांगलं म्हणायचे. असल्या गमती जमती पूर्वी त्या जेव्हा मतपत्रिका होती त्यावेळेला लोक करत होते आणि आपला राग लोभ जो काय तो व्यक्त करत होते. आता कांद्याचा प्रश्न तर आमच्या नाशिकमध्ये फार जटिल झालेला आहे, ते आम्ही बोलतोच आहोत, म्हणतोच आहोत.
बर,
त्यामुळे काही लोक जे आहेत हे गेले सुद्धा असतील, काय तर मग ठीक आहे, पण त्यांना कांद्याच्या माळा त्यांना बाहेर काढायला सांगायचं आणि जायचं मतदान करायचं.
नक्की जी. भुजबळजी थोडंसं भुजबळजी थोडंसं थांबवतीये.
शेवटी कांद्याच्या माळा घालून जे जाणारे मतदार आहेत.
सचिन तेंडुलकर बोलतोय, तिकडे जातोय कारण सचिन आवाहन करतोय मतदानासाठी.
पास कीजिए, ये अपने देश के भविष्य के लिए बहुत इम्पोर्टेंट है.
देशासाठी आवश्यक आहे मतदान करणं गरजेचं आहे असं आवाहन सचिन तेंडुलकरनं सुद्धा केलेलं आहे. लोकांच्या रांगा लागलेल्या आहेत मतदानासाठी आणि वाढावं अशी अपेक्षा आहे. पुन्हा एकदा जातोय छगन भुजबळजी यांच्याकडे. भुजबळजी, मतदान वाढावं यासाठी सर्व स्तरातनं प्रयत्न होतात, म्हणजे अगदी निवडणूक आयोग तर प्रयत्न करतोच, तुमच्याकडनं पक्षांतर्गत सुद्धा प्रयत्न होतो. पण मग असं असताना एकीकडे पश्चिम बंगालमध्ये अगदी तीस पस्तीस टक्के म्हणजे टोटल जर बघितलं तर ऐंशी टक्क्यापर्यंत सुद्धा मतदान जातं आणि महाराष्ट्रासारख्या पुढारलेल्या सुशिक्षित लोकांचं शहर अशी ओळख असणाऱ्या महाराष्ट्रात मात्र तुलनेत अगदी साठ टक्के जेमतेम कसं तरी मतदान होतं. ही का बरं तफावत, तुमच्या दृष्टी ही तफावत का जाणवते?
परंतु मला ते कळत नाही, कारण नेहमीच हा प्रकार खरं म्हणजे घडतो आहे. सा इतर ठिकाणी जेवढं मतदान होत आहे तेवढं मतदान आपल्या महाराष्ट्रात होत नाही हे खरं आहे.
हम्म.
पण त्याची कारणं अनेक असू शकतात. म्हणजे मी जसा उन्हाळा हे कारण सांगतो, त्याचप्रमाणे शनिवार रविवार सुट्टी असली तर लोक सगळे महाबळेश्वर माथेरान फुल असतात, हा तेही कारण असू शकतं.
हम्म.
आणि कित्येक वेळेला जे आहेत का कोणास ठाऊक लोक काम जातसुद्धा नाहीत मतदानासाठी, टाळतात. का जात नाहीत कल्पना नाही. आता तुम्ही मगाशी आपल्या कांद्याचा प्रश्नावर चाललं होतं की बा कांद्याच्या माळा घालून लोक तिकडे गेले. माझं म्हणणं आहे की तुम्हाला जे काही करायचं आहे ते मतापेटीतून तुमचा राग किंवा लोभ हा दिसला पाहिजे. कांद्याच्या माळा घालून तुम्ही मतदानापासून प्रवृत्त होऊ नका किंवा आम्हाला कांद्याच्या माळा घातल्या म्हणून आम्हाला मतदान करू दिलं नाही काय, हे न करता ठीक आहे तुमचा राग समजू शकतो, पण शेवटी तो मतपेटीपर्यंत तुम्हाला जायला पाहिजे आणि तुम्ही मतदान सगळ्यांनी करायला पाहिजे.
बरोबर.
मी मगाशी सुद्धा लोकांना विनंती केली की जास्तीत जास्त लोकांनी मतदान केंद्रावर येऊन मतदान करावं.
बरोबर. तर नाशिकची आणि दिंडोरी दोन्ही जागा या महत्त्वाच्या आणि दोन्ही आव्हानात्मक आहेत. तर तुमच्या दृष्टीनं कांद्याचा प्रश्नही तितक्या तिथे अगदीच ज्वलंत आहे. वेळोवेळी त्याचं आपल्याला रूपांतर सुद्धा एका रोषामध्ये शेतकऱ्यांच्या रूपात पाहायला मिळालेलं आहे. किती तुम्हाला आशा आहे आणि कशा पद्धतीनं विजय होईल असं वाटतंय?
असं आहे की मी महायुतीच्या मंत्रिमंडळातला मंत्री आहे. हा आता याच्याबद्दल आम्ही तर पूर्णपणे त्याच्यावर भाष्य केलेलं आहे, मोदी साहेबांच्या मीटिंगमध्ये भाष्य केलेलं आहे, फडणवीसांनी भाष्य केलं, मोदी साहेबांनी सुद्धा भाष्य केलं.
हम्म.
आम्हाला असं वाटतं की आमच्या बाजूने मतदान होईल, परंतु आता हे या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत हे चार जूनला सगळ्या समोर येतील की त्याचा परिणाम किती आहे मतदानामध्ये. तोपर्यंत जे आहे ते फक्त आपण आडाखे बांधायचे एवढंच आहे आपल्या हातामध्ये.
हम्म. भुजबळजी, नाशिकच्या जागेचा शेवटपर्यंत घोळ राहिला, त्याचा काही परिणाम होईल असं वाटतंय का किंवा फटका बसेल असं वाटतं का?
बोला.
नाही आता नाही आता घोळ राहिला. खरं म्हणजे तो महिनाभर चालला, त्याच्यानंतर मी सांगितलं की मी नाही लढत आहे, मी माघार घेत आहे.
हम्म.
त्याच्यानंतर सुद्धा बारा दिवस जो आहे घोळ राहिला. तो जर राहिला नसता तर प्रचाराला आणखी वेळ अवधी मिळाला असता. हे खरंच आहे की आमच्या विरोधी पक्षाचे जे उमेदवार होते आहेत त्यांना आमच्यापेक्षा एक महिना जास्त वेळ प्रचारासाठी मिळाला, त्यामुळे आम्हाला कमी वेळ मिळाला, हे खरं आहे.
हम्म.
पण आता मग मी माघार घेतल्यानंतर तरी ताबडतोब मग जाहीर व्हायला पाहिजे होतं ना, पण नाही झालं ते. काही कारण मला काय माहीत नाही. मी नाशिकमध्ये आहे, मुंबईत काय घडतं ते मला काही कल्पना नाही.
बरोबर. इथे
माझ्यामुळे वेळ व्हायला नको, थांबायला नको म्हणून मी माघार घेतली.
बरोबर. ह्याच अनुषंगानं तुमचं दोन हजार चार मध्ये मुख्यमंत्रीपद सुद्धा हुकलं असं पवार म्हणाले होते, कालच म्हणाले.
बरं, नाही तो आता तो इतिहास झाला. दोन हजार चारमध्ये आता मी सांगितलं काल वर्तमानपत्रांमध्ये सुद्धा की त्यावेळेला मी यांना विचारलं, आमचे लोक आमदार जास्त होते काँग्रेसपेक्षा, आणि मी पण त्यावेळेला तिथे दिल्लीमध्ये होतो ज्यावेळेला चर्चा सुरू झाली होती त्यावेळेला पवारसाहेबांच्या बंगल्याच्या बाहेरच मी अहमद पटेल आणि मार्गारेट अल्वा जे काँग्रेसच्या वतीनं भाग घेत होते त्या चर्चेमध्ये, त्यांना बाहेर विचारलं की हे काय चालवलं आहे तुम्ही, आमचे आमदार जास्त असताना सुद्धा तुम्ही वेळ का लावता, मुख्यमंत्री आमचा व्हायला पाहिजे. ते म्हणाले, भुजबल साहब हम तो देने के लिए तैयार हैं, ये तो पवार साहब को पूछे, वो नहीं ले रहे तो हम लोग क्या करें, हम तो देने के लिए तैयार हैं, हम कहाँ ना बोल रहे हैं, बनो जिनको बनाना है उसको बनाओ. हे माझ्या समोर झालेलं आणि मी त्यावेळेला जे काही घडलं हे मी तुम्हाला मी सांगितलं. आता पवारसाहेब म्हणतात त्यांचं काही मत आहे की त्यावेळेला काय झालं त्यांचं, म्हणजे आता त्याच्यात मी काय जा जाण्यात काय आता अर्थ नाही काय, परंतु ते व्हायला पाहिजे होतं.
बरोबर. पण पवारांनी तुम्हालाही मुख्यमंत्री केलं नाही आणि अजित पवारांनाही मुख्यमंत्री केलं नाही.
एन सी पीचा मुख्यमंत्री
बरं, असंही ते म्हणाले की तुम्हाला जर मुख्यमंत्री केलं असतं तर पक्ष फुटला असता.
ठीक आहे, त्यांना आता <laughs> आता बघा ना, आता मी आता पक्ष पवार साहेबांसारखं नेतृत्व असताना पक्ष का बरं फुटेल? आणि हे जे सगळं जे आहे हा नवीन पक्ष आम्ही आमच्या घामातून उभा केला होता. मी त्या पक्षाचा पहिला प्रांताध्यक्ष होतो.
पहिला उपमुख्यमंत्रीसुद्धा मी झालो. काँग्रेसपेक्षा जर जास्त आमचे आमदार आले असते तर मुख्यमंत्री पवार साहेबांनी मला केलंच असतं. किंवा निवडणुकीच्या अगोदरसुद्धा त्या काही पत्रकारांना ते म्हणाले की कोण राहील पुढे, तर ते म्हणे कोण राहणार, भुजबळांशिवाय कोण आहे, हे सुद्धा मला माहिती आहे. कारण विरोधी पक्षनेता, काँग्रेसचा विरोधी पक्षनेता म्हणून त्या पाच वर्षामध्ये मी शिवसेना बी जे पी सरकारच्या विरुद्ध अतिशय टोकाची लढाई लढत होतो. आता जे काही जुने पत्रकार आहेत त्यांना तुम्ही विचारा.
हम्म.
आणि त्या रागातून माझ्या घरावर हल्लासुद्धा झाला आणि मी त्यावेळेला वाचलो नशिबानं, ही गोष्ट वेगळी आहे.
हो.
तर ह्या सगळ्यांचा परिणाम असा झाला की काँग्रेस वेगळी, राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी आणि शिवसेना बी जे पी एकत्र, अशी त्रिकोणी फाईट झाली. तरीसुद्धा जनतेचा कौल असा होता की आमच्या दोघांचे आमदार एकत्र केले, काँग्रेस आणि राष्ट्रवादी, तर ते एकत्र जे लढले होते शिवसेना बी जे पी त्यांच्यापेक्षा जास्त आमदार आमच्याकडे होते. म्हणजे एवढा राग त्या वेळेला त्या सरकारच्या बाबतीमध्ये निर्माण झाला होता आणि ती लढाई आम्ही लढलो होतो. आणि नंतर पक्ष आमचा जो नवीन पक्ष निर्माण झाल्यानंतर अर्थातच काँग्रेसचे जास्त आमदार आले, त्याच्यामुळे दोन नंबरला राष्ट्रवादी राहिली आणि मी उपमुख्यमंत्री झालो. पण ठीक आहे, आता तो सगळा इतिहास उगाळत बसण्याचं काही कारण आहे असं काही मला वाटत नाही. असं झालं असतं तर तसं झालं असतं, तसं झालं असतं तर असं झालं काय, ते होऊ शकलं नाही, हेच मात्र सत्य आणि इतिहास. बोला.
आणखीन एक महत्त्वाचं की सध्या जी मतदानाची टक्केवारी समोर येते त्याच्यामध्ये राजकीय स्थित्यंतर ही संपूर्ण महाराष्ट्रानं नव्हे देशानं सुद्धा पाहिलेली आहेत. महाराष्ट्रामध्ये जे काही घडलं गेल्या चार वर्षात आपण बघतोय ते इतकं विचित्र आणि काही जणांच्या पचनी न पडणारं होतं, त्याचा परिणाम किंवा त्याचा फटका हा मतदान कमी होण्यात दिसतोय असं काही वाटतं का तुम्हाला?
आता असं आहे ना, सगळ्यात चांगल्या वाईट गोष्टी विरोधी पक्ष किंवा आम्ही जे काही करतो राज्य करते त्याचा थोडाफार परिणाम तर मतदार बांधवांवर भगिनींवर होतोच ना. होत नाही असं कसं काय म्हणता येईल? आणि तो तसा जर झाला नसता तर एकच कुठली तरी पार्टी कायमस्वरूपी राज्या देशामध्ये निवडून आली असते. पण त्याच्यातल्या काही त्रुटी असतील, काही चांगल्या वाईट गोष्टीचं नेहमीच या देशातले लोक जे आहेत ही तुलना करत असतात आणि मग कुठच्या बाजूला जायचा विचार करत असतात. एकदा परिस्थिती अशी होती राजीव गांधींच्या वेळेला की या मोदी साहेबांपेक्षाही जास्त आमदार त्यांच्यावर निवडून आले होते काँग्रेसचे.
गरिबी हटवच्या वेळेला कोण कुठे उभा राहिला तो निवडून आला होता. मला आठवतं त्या अंधेरीला उत्तर प्रदेशले चंद्र चंद्र चंद्रकांत त्रिपाठी हे पाठवले, त्यांना अंधेरी कुठे हेच माहीत नव्हतं, तिथून उभं केलं काँग्रेसने, ते निवडून आले आणि ताबडतोब शिक्षण मंत्री झाले महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात.
हम्म.
तर अशी परिस्थिती असते. पण आता मोदी साहेबांच्या चौदाला ही सगळी जी मंडळी आली निवडून अनेक, ती मोदी साहेबांची जी सुनामी आली त्याच्यातच निवडून आले. एकोणीसला पुलवामा, त्याच्यामध्ये त्याचा परत परिणाम झाला. तर हे असे परिणाम जे आहे मतदारांवर होत असतात.
बरं. अगदी कायद्यात रूपांतर व्हावं असं म्हणतायत की जेणेकरून टक्केवारी वाढेल मतदानाची, तुम्हाला असं काही वाटतं का?
असं आहे की आपण एकशे चाळीस कोटी लोक आहेत काय, आणि त्याच्यातले अजून काही अशिक्षितसुद्धा आहेत, काही अतिशय लहान लहान कामं करणारे असतात, ते मतदानाच्या त्या गावा गाव सोडून दुसरीकडे कुठेतरी असतात.
हम्म.
अशा अनेक गोष्टी असतात की ज्यामुळे जे आता सरकारतर्फे तर जे काही वयस्कर आहेत, हँडिकॅप्ड आहेत, दिव्यांग आहेत, त्यांच्या घरी जाऊनसुद्धा मतदान करण्याची संधी त्यांना उपलब्ध करून दिलेली आहेत.
हो.
नंतर तुम्ही आत्ताच म्हणाल्याप्रमाणे सचिन तेंडुलकर सारखे सुद्धा जे आहेत सेलिब्रिटीज किंवा इतर काही लोक, ते मतदानाला नक्की या म्हणून प्रयत्न करत असतात आणि जागृती करत असतात. पण हे आहे की अगदी मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा लोक तीन दिवस म्हटलं का खुशाल फिरून फिरायला जातात, निघून कुठेतरी बाहेर जातात फिरायला.
हो.
आणि असेच लोक मग जास्त पाच वर्ष जे आहेत ओरड करत असतात की सरकारने हे नाही केलं, ते नाही केलं. अरे जे काय तुमचं काय मत असेल ते मतपेटीतून अगोदर तुम्ही मत द्या ना,
बरोबर.
वोट करा, तर तुम्हाला अधिकार आहे ना एखाद्या सरकारच्या विरुद्ध बोलण्याचा. तुम्ही मतदान करणार नाही, तुम्ही फिरायला जाणार, तुम्ही घरी बसून राहणार, आणि मग जे सरकार येईल त्यांनी हेच केलं नाही तेच केलं नाही, काय अधिकार आहे मग आपल्याला? तर जो अधिकार आपल्याला या संविधानाने दिला आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, तुम्हाला आम्हाला या देशाचा मालक केलेला आहे त्यांनी. म्हणजे रतन टाटा साहेबांना सुद्धा एकच मत आहे, बिर्लाला एकच मत आहे, झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या आमच्या बांधवाला एकच मत आहे. हे सगळ्यांना समान वागणूक दिली आमच्या संविधानानं आणि सगळ्यांना मालक केलं. मग त्याचा उपयोग आपण करायला पाहिजे ना मतदानाच्या माध्यमातून.
आता हे प्रयत्न आमचे चालू असतात, कार्यकर्ते पण आमचे जात असतात, चला चला बाहेर काढा, या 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 या, सर्वच पक्षाचे काम करत असतात लोक. पण माझं म्हणणं असं आहे की हे व्हायला नको असं नाहीपेक्षा पण दुसऱ्या आणखीन काय कदाचित भविष्यामध्ये हे जे काही आता विज्ञान पुढे जात आहे, दुसरी अशी काहीतरी एखादी पद्धत शोध निघेल की जे आपोआप मतदान पण घरी बसून सुद्धा तुम्हाला सगळ्यांना मतदान कदाचित करता येईल तुमच्या मोबाईलवरून, तुमचं हे ते काय पुढे काय निघेल ते काही सांगता येत नाही.
हम्म. जी नक्कीच.
परंतु आज जी परिस्थिती आहे ते पाहता शा शासन आणि पक्ष हे प्रयत्नाची पराकाष्ठा करतो आम्ही सगळे. त्याच्यासाठी जवळ पाहिजे मतदान केंद्र ते पाहतो, ते सावली कशी राहील ते आपण पाहतो. काही काही ठिकाणी अडचण निर्माण होतात, काही काही ठिकाणी फार स्लो मतदान होतं, लवकर आटपत नाही, मग त्या ठिकाणी आम्ही तक्रारीसुद्धा करतो किंवा तू लवकर आटपा, लवकर काढा लोकांना. तर या सगळ्या गोष्टीचा जो आहे आता परिणाम जो आहे हा कमी जास्त मतदानावर होतो. पण तरीसुद्धा एकूण मतदान किती झालं हे रात्री आठ वाजे वाजताच्या नंतरच आपल्याला कळेल. कारण मला माहिती आहे <clears throat> अनेक ठिकाणी मतदान केंद्राच्या कंपाऊंडमध्ये संध्याकाळी ती प्रचंड रांगा लागतात आणि त्यामध्ये ज्यांच्याकडे त्या पत्रिका गोळा करतात, त्यांची जे हातात असलेल्या स्लिपा गोळा करतात किंवा कंपाऊंडचा द दरवाजा बंद करतात आणि जे रांगेत आहेत त्यांचं मतदान आठ नऊ दहा वाजेपर्यंत सुद्धा चालतं.
हो,
तर तोपर्यंत आपल्याला थोडंसं थांबावं लागेल की किती.
अगदी भुजबळजी थांबावं लागलं. अगदी तुम्ही म्हणताय ते खरं आहे. ही नाराजी काही मतदारांची जी आहे हा उल्लेख तुम्ही केलात, मात्र तुमची नाराजी होती असाही एक प्रश्न उपस्थित केला जात होता, कारण मुख्यमंत्री आले नाशिकमध्ये, महायुतीची व्यवस्थित बैठक घेतली, मात्र तुम्ही उपस्थित नव्हतात.
होय, प्रत्येक मिटिंगला बैठकीला मी जावं अशी अपेक्षा तेही करत नाही, मीही करत नाही. परंतु ज्या वेळेला अर्ज करायचा भार भरायचे होते त्यावेळेला पहिल्यापासून शेवटपर्यंत पंधरा वीस अर्धा तास फडणवीस होते, मुख्यमंत्री तर कलेक्टर ऑफिसमध्ये अर्ज भरण्यासाठी आले. मी संपूर्ण तीन चार तास उन्हामध्ये त्या मिरवणुकीमध्ये सामील झालो होतो फॉर्म भरेपर्यंत. त्याच्यानंतर सुद्धा ज्या ज्या ठिकाणी मिरवणुका निघाल्या, प्रचार यात्रा निघाल्या, नाशिकमध्ये, तिच्यामध्ये मी सामील झालो. त्याच्यानंतर मोदी साहेबांची सभा होती तिकडे पिंपळगावला, मी तिथे सामील झालो.
हो.
त्याच्यानंतर त्या नाशिकमध्ये गडकरी साहेबांची मिटिंग होती, तिथे मी सामील झालो. आणि अनेक ज्या ज्या गोष्टी आम्ही फोनवर मुख्यमंत्री आम्ही बोलतच असतो. पण मुख्यमंत्र्यांना जर काही डॉक्टर सेलची मंडळी असतील किंवा इंडस्ट्रीज किंवा क्रीडा हे अमुक तमुक हे वेगवेगळे जे घटक आहेत त्यांच्याशी चर्चा करायची असते, तिथे माझं काही काम नाही. किंवा त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करायची असेल, तिथे माझं काय काम आहे.
बरं भुजबळजी, असा सुहास कांदेंनी आरोप केलाय.
आणि मग इथे मला बघायचं असतं. त्याचबरोबर मी येवला आणि त्या भागात सुद्धा सुद्धा मला जावं लागतं.
हम्म. सुहास कांदेंनी आरोप केलाय की तुम्ही विरोधकांचं काम करता.
ते झालं, संपलं. त्याचं जे आहे निपटारा झाला आणि ते आम्ही प्रूव्ह करून झालं की आम्ही तिथे काम करतो आहोत. आणि सगळे या पंकज भुजबळ तिथे सातत्यानं गावागावामध्ये मिटिंग घेत होते आणि अनेक बैठकांना स्वतः उमेदवार भारतीताई पवार ह्या सुद्धा त्यांच्याबरोबर होत्या. हे ठीक आहे, त्यांचं आमचं जे आहे थोडं वितुष्ट जे आहे फार काही वर्षापूर्वीपासून आहे, त्यामुळे ते आरोप करत असतात. त्याबद्दल तर जास्त चर्चा करायचं काही कारण नाही आहे. माझ्या येवला मतदारसंघामध्ये सुद्धा काल सुद्धा भारतीताई होत्या, मी होतो, आम्ही गावागावात मिटिंग्स घेतलेल्या आहे, आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा केलेली आहे.
बर,
आता काय होतं ते पुढे बघू.
नक्कीच. धन्यवाद भुजबळजी, आमच्याशी बोललात आणि सविस्तर बोललात, कुठलेही आडपडदा न ठेवता बोललात, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, thank you.